सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांनी गडद गटातील कारेघाट ते खोकरवाडा रस्ता दुरुस्ती केला. गडद गटात रस्त्यांची बिकट परिस्थिती. नवापूर तालुक्यातील गडद गटात रस्त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांनी नागरिकांना आवाहन केलं होतं की गडद गटात कुठेही रस्त्यांवर खड्डे पडले अथवा काही गावात सोयी सुविधा उपलब्ध नसल्यास संपर्क साधावा म्हणून केलं होतं. त्याच अनुषंगाने कारेघाट गावचे उपसरपंच श्री निर्मलदादा गावित यांनी विनंती इलेशदादा गावित यांना केल्यानं कोणतीही तमा न बाळगता कामाला होकार देत लागलीच कारेघाट ते खोकरवाडाकडे जाणाऱ्या रस्त्यांची स्वखर्चाने डागडुजी करून दिली. सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांनी कारेघाट ते खोकरवाडाकडे जाणाऱ्या रस्त्यांची डागडुजी करून दिल्यानं उपसरपंच महोदय आणि गावकऱ्यांनी आभार मानलेत. सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित म्हणाले की गडद गटात रस्त्यांची अत्यंत खराब परिस्थिती निर्माण झाली, अक्षरशः चालणंही जिकिरीचं झालंय. त्यामुळे गडद गटात कोणत्याही गावकऱ्यांना, सदस्यांना काही अडचणी निर्माण झाल्यास माझ्याशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं. गडद गटातील रस्ते दुरुस्ती, इतर कामे करण्याचा नक्कीच प्रयत्न करण्याचे सुतोवाच केले. सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित यांच्याकडे जनतेच्या समस्या आल्या असल्याचा समस्येचं त्वरित निराकरण होत असल्यानं गडद गटातील नागरिकांनी, गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे.